करायचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. नार्वेकरांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
शिवसेना आमच्या हक्काची.
जय शिवाजी.
भवानी.
जय शिवाजी.
उद्धव साहेब आगे.
महाराज की जय. नार्वेकरांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. नार्वेकरांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. आमच्या हक्काची. नाही कोणाच्या बापाची. शिवसेना आमच्या हक्काची. नाही कोणाच्या बापाची.
भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
नार्वेकरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
गद्दाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
उद्धव साहेब आगे बढ़ो. उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
अरे वैशाली ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वैशाली ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे ह्या नार्वेकरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या गद्दाराचं करायचं काय?
एकदम ओके.
बाबा कोणाची? अरे मिलिंद नार्वेकर करायचं काय? अरे नार्वेकर करायचं करायचं काय? जय भवानी. जय भवानी. वैशाली ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वैशाली ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या गद्दार नार्वेकरांचं करायचं काय?
काल जो काही निकाल लागलेला आहे तो अतिशय चुकीचा आणि अन्यायकारक असा झालेला आहे. हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करतं आहे की काय हे जग, असा हा कालचा निकाल आहे. खरं तर गेल्या आपण दीड वर्षापासून बघत आहोत, ज्या पण घडामोडी झाल्या त्या अतिशय चुकीच्या घडामोडी झालेल्या आहेत आणि नार्वेकरांनी जे काही निकाल दिलेला आहे तो निकाल आम्हाला अपेक्षितच होता की ह्याच पद्धतीचा निकाल देतील, कारण की त्यांच्या सकाळपासून ज्या काही चर्चा आणि जे काही बोलणं होतं ते त्याच पद्धतीने होईल असं वाटत होतं. परंतु न्यायदेवता ही न्यायदेवताच राहणार आहे. आम्हाला सुप्रीम कोर्टात नक्कीच एक हजार एक टक्के न्याय मिळणार आहे. यांनी चिन्ह चोरलं, पक्ष चोरला, सगळं काही चोरलं, परंतु जी काही जनसामान्यामध्ये सहानुभूती आहे आणि लोकांमध्ये आत्मविश्वास आहे की उद्धवसाहेब ठाकरे हे यांनी जे काही कोरोनामध्ये कार्य केलं तर त्या ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे तो की नक्कीच शिवसेनेला, उद्धव साहेबांना न्याय मिळणार हे सर्वसामान्य जनतेच्या हातात आहे. त्याच्यामुळे नार्वेकरांच्या हातात काहीही नाही. सुप्रीम कोर्टात न्याय मिळेल आणि न्यायदेवता खरी आमची जनता आहे. <clears throat> जनतेच्या दरबारात पुढील येणाऱ्या इलेक्शनमध्ये नक्कीच महाविकास आघाडीला यश मिळणारच आहे, हा आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे. जरी कोणी ह्या निकालावर कोणी फटाके फोडले असतील, पेढे भरवले असतील, आनंद उत्सव साजरा केला असेल, परंतु हा क्षणभंगूर असणार आहे. पुढील येणारा काळ हा सुवर्ण काळ असणार आहे महाविकास आघाडीच्यासाठी, हे मी आपल्याला सांगते. धन्यवाद.